यवतमाळ जिल्ह्याच्या पुसदमध्ये वाहन चालक मालक यांनी एकत्र येत रस्ता रोको आंदोलन करून हिट अँड रन कायदा रद्द करण्याची मागणी केली.
काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जय संघर्ष. आज आपल्या पुसद चालक मालक बंधुत्व माल वाहतूक, छोटे ॲटो, मोठे ॲटो किंवा चारशे सात ट्रक ड्रायव्हर आणि आमच्या पुसद टॅक्सी पॉईंटचे, श्रीरामपूर पॉईंटचे, आखाडा पॉईंटचे यांच्याकडून जे हिट अँड रनचा जे कायदा आपल्या शासनानं लागू केला आमच्या ड्रायव्हर बंधूसाठी, याच्या निषेधार्थ आम्ही एक अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे आम्ही चक्काजामचं आंदोलन निवेदन देऊन आमचं हे कार्य पार पाडलेलं आहे. तरी आमची अशी अपेक्षा आहे की असा कुठलाही कायदा आमच्या ड्रायव्हर बंधूवर लागू करण्यात न यावा आणि लागू करण्या अगोदर आम्हा सर्व ड्रायव्हर बंधूंना किंवा संघटनेला सूचना करावी आणि जे काही आमच्यावर अन्याय अत्याचार होतील त्याचा आम्ही असाच काटेकोरपणे जाहीर निषेध करू. आणि हे आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही छोटे मोठे च- चालक मालक ड्रायव्हर बंधू आम्ही याचा जाहीर निषेध करू.
सर्वप्रथम भाजप सरकारचा निषेध करतो, कारण आतापर्यंत त्याने जो निर्णय घेतलेले आहेत सामान्य माणसाचं अतिशय नुकसान करत आहे. कधी पाहिलं सामान्य माणसावर वार. माझं स्पष्ट मत आहे की जर कुठंच भाजपची वाहतूक शाखेमध्ये संघटना नसेल, त्याचं असं मत असेल की या लोकांवर काळा कायदा लादून यायला सर्व चालक मालकाला बी जे पीमध्ये समावेश करायचा हे त्याचे प्रयत्न आहेत. कारण सगळ्याला ईडी शिडी दाखवून बी जे पीमध्ये ओढत आहे. तसंच हे सामान्य लोकांवर अन्याय करून सन्या त्याचं मत असेल की आम्हा लोकांना सर्वाला बी जे पीमध्ये ओढायचं, ही त्याची गैरसमज आहे. कारण आता या सरकारला सगळ्या लोकांना, सामान्य लोकांना ओळखलेलं आहे. कारण बी जे पी सरकार हे सामान्याचं सरकार नसून हे मोठ्याचं सरकार आहे आणि आपले जे हाल होऊन राहिले हे सामान्य लोकांचे हाल होऊन राहिले, यांची या सरकारला काहीच इजा पोहोचत नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसला यांना इजा जरूर हे सामान्य लोकच पोहोचतील अशी मी अपेक्षा बाळगतो.